टाकळी या ठिकाणी आज तुम्ही माननीय खासदार साहेब शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे त्यांनी त्यांच्या संदर्भात तुम्ही जे अतिक्रमण संदर्भामध्ये चर्चा केली, साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला अतिक्रमण संदर्भामध्ये?
साहेबांना मी जी नोटीस दिली, म्हणजे जे काय म्हणतात, त्या निवेदनामध्ये साहेबांनी नोटीस वाचली ती, तर त्यावरती आपण चर्चा करू, आपण तुम्हाला फोन करतो, बोलून घेतो आणि तुम्हाला योग्य तो न्याय भेटेल याची मी म्हणजे दखल घेतो म्हणे, तुम्हाला सांगतो म्हणे, तसं बोलून घेऊ, बोलू, चर्चा करू म्हणे.
तुमचं किती नुकसान झालेलं आहे कोपरगावमध्ये? तुमचं शॉपिंगचं हे होतं हे दुकान आतापर्यंत?
7 ते 8 लाखाचं माझी मशिनरी होते आणि 4-5 लाखाचा माल होता, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, जमीन उद्ध्वस्त झाली.
हां हां, जमीन उद्ध्वस्त झाला. पण तुम्हाला आता प्रशासनाकडून काय अपेक्षा काय आहे साहेबांकडून, लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला फक्त माझ्या मटेरियल आणि मला फक्त माझ्या मटेरियलची आणि मशिनरीची भरपाई करून द्यावी एवढीच मला विनंती आहे.
हम्म, हम्म.
मला त्यांनी अर्धा तास जरी दिला असता तरी मी पूर्ण मशिनरी वगैरे काढून घेतली असती. माझी 6 वर्षाची एवढी मेहनत आहे, एवढा मेहनतीने मी उभा केलेला माझा बिझनेस पूर्ण झिरो करून टाकला यांनी.
हम्म, हम्म. हम्म,
दागदागिने गहाण ठेवून मी हा बिझनेस चालू केला होता, तर त्यांनी डायरेक्ट झिरो केला आहे मला. आता काय करायचं, याला जबाबदार कोण आहे?
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मी खासदार साहेबांकडे निवेदन दिलं आहे, तर त्यांनी याच्यावर दखल घ्यावी अशी माझी.
शासन म्हणतं लाडकी बहीण लाडकी बहीण, आणि जर लाडक्या बहिणीचंच घर उद्ध्वस्त झालं, मावशीला बघितलं आम्ही लोकप्रतिनिधी समोर अक्षरशः रडत होत्या, त्यांच्या ज्या भावना आहे त्या अतिशय वाईट आहे. ते परिस्थिती अशी झालेली आहे की सरकार म्हणतं लाडकी बहीण लाडकी बहीण, आज जर लाडकी बहीण जर लोकप्रतिनिधी पुढे जर रडायची वेळ आली तर मग या शासनापुढं आपण काय म्हणणार मावशी? लाडकी बहिणी संदर्भात काय म्हणणार शासन?
लाडकी बहीण काय करणार आहे? लाडकी बहीण दिली पण लाडक्या बहिणीला चुलबंद उभी केली त्यांनी, डायरेक्ट चुलबंद केली लाडक्या बहिणीची. आणि ती देऊन न देऊन त्याचा फायदा काय झाला, काय उपयोग झाला त्याचा वाला? त्यांनी लाडक्या बहिणीला 4 जणीला दिला पण इकडे 4 जणीला उपाशी मारू राहिलेत ना. आज माझ्या पोराचं अख्खं सगळी आयुष्याची तेवढी त्याची बरबादी होऊन गेली ना त्याची वाली, काहीच नाही राहिलं माझ्या पोराचं. म्हणजे आज चुलबंदी माझ्या घरामध्ये, माझे सगळे डागडागिने गहाण ठेवून मी त्याला धंदा उभा करून दिला होता. त्यांनी सगळा मातीमेल करून दिला. अर्धा तास जरी दिला असता तरी आज माझ्या पोराचे काहीतरी सामान वाचलं गेलं.
तुमचं दुकान कोणत्या ठिकाणी होतं?
बस स्टॉपच्या समोर होतं.
हां हां हां,
त्यांनी नोटीस देताना फक्त शेडला नोटीस दिली होती, पुढचं जे पत्र्याचं शेड टाकलेलं होतं त्याला नोटीस दिली होती. आणि काढता मी ते काढून घेतलेली, ते शेडचं पूर्ण शेड काढून घेतलेलं 4 दिवस आधी, तर त्यांनी नंतर आल्यानंतर ते पूर्ण दुकानात उद्ध्वस्त करून टाकलं.
चालेल.